Manoj Jarange Patil यांच्या मुंबई इथल्या आंदोलनासाठी आज पंढरपुरातल्या Malshiras तालुक्यात मराठा समाजाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. Malshiras तालुक्यातील सुमारे दीड हजार गाड्या आणि चारशे महिलांनी मुंबईला येण्याची तयारी दर्शवली आहे. तर Solapur जिल्ह्यातून सर्वाधिक पंचवीस हजार गाड्या मुंबईत येतील अशी माहिती Maratha Kranti मोर्चाचे राज्य समन्वयक Dhanaji Sakhalkar यांनी दिली आहे. Malshiras तालुक्यासह Solapur जिल्ह्यात सध्या साखळकर हे फिरून मराठा समाजाच्या चावडी बैठका घेत आहेत.
की Solapur जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात Solapur जिल्ह्याच्या वतीनं गाड्या जाणार आहेत. अंदाजे वीस ते पंचवीस हजार गाड्यांचं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. उर्वरित तीन ते चार दिवसामध्ये सुद्धा गाड्या वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं Malshiras तालुका हा आघाडीवरती असणार आहे, कारण या Malshiras तालुक्यामधून पन्नास ते शंभर गाड्या ह्या प्रामुख्यानं महिला वर्गाच्या निघणार आहेत. महिला वर्ग कमीत कमी चारशे ते पाचशे महिला वर्ग आमचा या तालुक्यामधून मराठा समाजाच्या आंदोलनासाठी मुंबईमध्ये जाण्यासाठी तयारीमध्ये आहे. त्याच्यामुळे सरकारनं लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी व आमच्या मागण्या संदर्भामध्ये लवकरात लवकर सकारात्मक विचार करावा आणि आमच्या मागण्या मान्य करावा, जेणेकरून आम्हाला मुंबईमध्ये येण्याची सुद्धा गरज नाही पडली पाहिजे.
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. संकेत, एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही सकल मराठा समाजाची बैठक पंढरपुरातही होत आहे. या बैठकीचे काय अपडेट्स मिळत आहेत आपल्याला आणि जनसंपर्क नेमका कसा वाढवला जातोय?
नाही, खरं तर अनेक पद्धतीनं बैठका होत आहेत. चावडी बैठका या ग्रामीण भागात सर्वाधिक सध्या होताना दिसत आहेत. Malshiras तालुका असेल, Solapur असेल, पंढरपूर असेल, जे Solapur जिल्ह्यातील अकरा तालुके, त्या अकरा तालुक्यांमध्ये वारंवार बैठका होत आहेत. त्यामध्ये Malshiras तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज दुपारी एक वाजता बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि याच बैठकीमध्ये मुंबईच्या दिशेने जाण्याचं जे नियोजन आहे ते नियोजन सर्वार्थानं होताना दिसतंय. त्यामध्ये सध्या ज्या पद्धतीनं साखळकर यांनी दावा केला की Solapur जिल्ह्यातून पंचवीस हजार गाड्या जातील, त्यामध्ये Malshiras तालुक्यातल्या दीड हजार गाड्या जातील, त्यामध्ये सर्वाधिक महिलांची गळती त्यांनी आता सांगितली. महिला वर्गातून आता या बैठकीसाठीचा जो प्रतिसाद आहे तो वाढताना दिसताय, मुंबईमध्ये जाण्याचा प्रतिसाद वाढताना दिसताय. त्यामुळे निश्चितच एकंदरीत मराठा समाजाच्या आंदोलनाच्या दृष्टीनं ती एक महत्वपूर्ण बाब मानली जाते की ज्या पद्धतीनं आज Malshiras तालुक्यातील महिला पुढे येतात त्या पद्धतीनं इतर तालुक्यातील जर महिलांची संख्या वाढत गेली तर Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतल्या आंदोलनाच्या निमित्ताने मराठा बांधवांसोबत महिला देखील अग्रक्रमाने पुढे येतील असा दावा आता Dhanaji Sakhalkar करताना दिसतात. दीपाली.
निश्चितच संकेत, त्यामुळे या बैठकीकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.